मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना, त्या अनाथांच्या उशाला दीप लावू झोपताना, दुःख भिजले दोन अश्रू माणसांचे माणसांना. या प्रसिद्ध कवी ना. धो. महानोर यांच्या काव्य पंक्तींनी प्रसाद आयोजित व्यासपीठावर सादर करतो आयोजकांनी निवडलेला एक संवेदनशील विषय, अर्थातच सामाजिक सेवा. समाज प्रबोधन आणि सामाजिक सेवा यांची प्रदीर्घ परंपरा भारतात असून सुद्धा येथे समाज परिवर्तन कासवाच्या गतीने का होते आणि होते ते स्थायी स्वरूपाचे का होत नाही, हा चिंतेचा आणि चिंतनाचा विषय आहे. म्हणूनच आयोजकांनी हा विषय निवडला असावा असं मला वाटतं. मित्रांनो, सामाजिक सेवा म्हणजे नेमकं काय? तर दुःखी, अडचणीत सापडलेल्या, प्रतिकूल परिस्थितीत गांजलेल्यांना त्यांच्या सर्वांगीण प्रगतीचा मार्ग मोकळा करून देण्याच्या प्रयत्नांना सामाजिक सेवा असे म्हटले जाते. आपल्या देशात, विशेषतः महाराष्ट्रात समाजसेवेच्या चळवळींचा प्रारंभ संतांनी केलेल्या कार्यापासून आणि त्यांच्या साहित्यामुळे झाला, हे ऐतिहासिक सत्य आहे. ईश्वरापुढे सर्व माणसे समान असून येथे अस्पृश्यतेला थारा नाही, ही भूमिका घेऊन 18 पगड जातीतील सर्व संत जनांनी सुमारे 300 वर्ष अविरतपणे समाजसेवेचे कार्य केले. संतांच्या या प्रेरणेतून उभ्या राहिलेल्या वारकरी संप्रदाय चळवळीचे प्रत्यंतर दरवर्षी निघणाऱ्या पंढरीच्या वारीत दिसून येते. प्रत्येक वारीच्या कालखंडात समाजाच्या आध्यात्मिक परिवर्तनाचे आणि समरसतेच्या भावाचे प्रतिबिंब आजही आपल्याला अनुभवास येते. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी गुलामगिरीने त्रासलेल्या रयतेला न्याय आणि समानतेचे स्वराज्य निर्माण करून दिले आणि जगापुढे समाजसेवेचा एक आदर्श घालून दिला. 19व्या शतकात आणि 20व्या शतकाच्या पूर्वार्धात समाजसेवेला एक मोठी गती आणि वेगळी दिशा मिळाली दिसून येते. राजा राममोहन रॉय यांच्यापासून महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत अनेक समाज सुधारकांनी आणि विचारवंतांनी परिवर्तनाचा झंझावात उभा करून शोषित, दलित, पीडित आणि वंचित समाजाला न्याय देण्याचे प्रामाणिकपणे प्रयत्न केले. या समाज सुधारकांनी अनेक रूढी आणि परंपरेविरुद्ध लढे उभे केले. त्यात विधवा पुनर्विवाह, सतीबंदी, केशवपणबंदी, स्त्री शिक्षणास प्राधान्य, जातीभेद विषमता अशा कितीतरी सेवांचा अंतर्भाव दिसतो. स्वार्थाविषयी उदासीन राहून परमार्थात आयुष्य वेचणारे हे महात्मे होते आणि तेच खरे समाजाचे आधारस्तंभ धनको आहेत. Service of humanity is service of God हे सूत्र पायाभूत मानून अनेक समाज सुधारकांनी समाजसेवेचे कार्य अखंड चालू ठेवले. त्यात लोकराजा राजर्षी शाहू महाराज, रयतचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील, कुष्ठरोग्यांची आनंदाने सेवा करणारे बाबा आमटे, अनाथांची माय सिंधुताई सपकाळ, भारतरत्न मदर तेरेसा, अंधश्रद्धा निर्मूलनासाठी बलिदान देणारे विज्ञानवादी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, विदर्भाचे भाग्य.
विधाता डॉक्टर पंजाबराव देशमुख, गरिबांसाठी आरोग्य सेवेत क्रांती घडवून आणणारे डॉक्टर अभय व राणी बंग अशी कितीतरी नावे घेता येतील. गरिबांसाठी हात पुढे, दुःखावर फुंकर मारुनी, समाजसेवा हेच जीवन, सुख दुःखात साथ देऊनी, सुख दुःखात साथ देऊनी. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत सामाजिक धोरणाला अनन्यसाधारण महत्व आहे. या सामाजिक उत्तरदायित्वासाठी अनेक सेवाभावी संस्था आरोग्य, शिक्षण, पर्यावरण या क्षेत्रात बहुमोल कार्य करत आहेत. आपल्या महाराष्ट्रात अनेक थोर संत आणि विचारवंतांनी आपल्या कार्यातून आणि लेखणीतून जे विचार मांडले ते आपण नुसते समजून न घेता आचरणात आणले पाहिजे. समाजसेवेचे कार्य हे प्रत्येक व्यक्ती करू शकते. संस्कृतीचा उगम आपल्या घरातूनच होतो. या सुवचनानुसार आपण या कामाची सुरुवात आपल्यापासूनच केली पाहिजे. मित्रांनो, मला असे वाटते की नुसते सोशल मीडियावरून समाजसेवेची आश्वासने न देता एखाद्या वृद्धाश्रमात वा दवाखान्यात आपण आपला एक तास देऊ शकतो. समाजातील निरक्षरतेचा डाग प्रत्येक विद्यार्थी पुसू शकतात. ऐतिहासिक वास्तूंचे जतन करणे, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता ठेवणे, वृक्ष संवर्धन करणे, रक्तदान करणे, गरिबांची सेवा करणे हीच खरी समाजसेवा ठरेल. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर काही आहे, पण वेळेच्या मर्यादेचे भान ठेवता मी माझ्या वाणीला पूर्णविराम देऊ इच्छितो. जाता जाता एवढंच म्हणेन, खुद को खोजने का तरीका यह है कि खुद को दूसरों की सेवा में खो दो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.